तर सगळ्यांना कसं वाटलं साप पकडल्यानंतर तुमच्या गावातच?
चांगलं वाटलं बाबा, इकडे लहान लहान पोरं फिरतात.
तर तुमच्या गावातीलच रवीना आहे सर्पमित्र, परत कधी साप दिसला तर नक्कीच त्यांना बोलवा.
नको रे बाबा. हो, बोलवणार बोलवणार.
आम्ही त्यांनाच बोलवतो.
तर नमस्कार मित्रांनो, गणपती बाप्पा मोरया. सिद्धिविनायक मंदिर असलेल्या अंजूर गावामध्ये आपण आहोत आणि आकाश भाऊ यांचा कॉल होता. तर या ठिकाणी सर्पमित्र रवीना बघू शकता आपण. मला पण कॉल होता, मी येण्या अगोदर हा साप जो आहे धामण जातीचा हा त्यांनी पकडलेला होता आणि मी येण्या अगोदरच पकडल्याबद्दल मला फक्त आता रील काढण्याची संधी मिळाली आहे. तर हा साप पकडताना किंवा साप आल्यानंतर हा साप बघण्यासाठी अंजूर गावची बरीचशी मंडळी आहेत. खूप उत्सुकता असते साप बघण्याची आणि असे सीन वारंवार येत नसतात. साप आता कमी होत आहेत आणि अशातच सापांची भीती इतकी आहे की साप दिसल्याबरोबर आपण त्यांना मारतो. तर काय कारण झालं की साप वाचवावं असं वाटलं?
कारण असं आहे की ही प्रजाती जी आहे सापांची, ही स्वतःहून कोणाला दुःख दे म्हणजे चावायला जात नाहीये, परंतु घरात आले की प्रत्येकजण मारायला बघतो.
त्रास होत नाही, बरोबर बरोबर
तर मारू नका, ते काही दुश्मन नाही आहेत आपले, जनावर आहेत ते, त्यांच्या खाण्यापिण्यासाठी येतात नेहमी, कारण की ते शौक म्हणून येत नाही आपल्या घरात.
बरोबर. खूप चांगला संदेश आहे. म्हणजे सापांची मानसिकता काय आहे तर त्यांना आपल्याला माणसांना कुठल्याही प्रकारे त्रास द्यायची गरज नाही किंवा वाटत नाही, पण त्यांचा शेवटी पोटा पाण्यासाठी ते फिरत असतात अन्नाच्या शोधामध्ये. आणि अशातच हा साप आपल्याला दुपारी दिसला आणि हा साप पकडल्यानंतर आजी देखील खूप घाबरली की लवकर इथून हा साप घेऊन जा. आणि आता पण बघू शकता त्यांच्या चेहऱ्यावरील भाव जो आहे म्हणजे किती सापांना त्या घाबरलेल्या आहेत. आणि हा साप पकडल्यानंतर बऱ्याच जणांना आनंद पण झालाय, कारण हा साप आपण सुखरूप सोडणार आहोत.
नको ग.
काय छोट्या
देवकी आईच्या हातात द्या.
काय
दे ना त्याला, तो घेईल बघ.
भाऊ सांग सांग.
तर या समतानगरमध्ये साप असेल तर पम्या दादा आपल्याला नक्कीच फोन करून बोलवतात आणि साप न मारता वाचवतात. तर अशीच सगळ्यांचा सपोर्ट असेल तर नक्कीच सापांची विनाश होत असलेली ही प्रजाती आपण वाचवण्यास म्हणजे मदत करता. कारण सर्पमित्रांचा जरी उद्देश असला की साप वाचले पाहिजे, त्याचबरोबर आपली जर इच्छा असेल तर नक्कीच आपण वाचू शकतो, नाहीतर साप आपल्याला दिसला तर आपण नक्कीच मारतो, कारण सापांच्या विषापासून आपल्याला धोका असतो आणि साप जर आपल्याला कोणाला चावला तर नक्कीच मृत्यू देखील होऊ शकतो. तर सगळ्यांना कसं वाटलं साप पकडल्यानंतर तुमच्या गावातच?
चांगलं वाटलं बाबा, इकडे लहान लहान पोरं फिरतात.
तर तुमच्या गावातीलच रवीना आहे सर्पमित्र, परत कधी साप दिसला तर नक्कीच त्यांना बोलवा.
नको रे बाबा. हो, बोलवणार बोलवणार.
आम्ही त्यांनाच बोलवतो.
होय.